नमस्कार मंडळी, आज आपण इडलीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी MLT कंपनीचा इडली रवा घ्यायचा आहे आणि पाव किलो उडदाची डाळ घ्यायची आहे. हे दोन्ही सेपरेट भिजत घालायचे आहेत. इडली रवा वेगळा आणि उडदाची डाळ वेगळी अशी भिजत घालायचं आहे. दोन्हीही 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडली पांढरी शुभ्र होण्यासाठी खूप मदत होते. आणि असंच 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. आणि मिक्सरला लावताना त्यामध्ये अर्धी वाटी पोहे घालायचं आहे. उडदाची डाळ मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. जेवढं पीठ बारीक करता येईल तेवढं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडली सॉफ्ट स्पॉन्जी होण्यासाठी खूप मदत होते. इडली रवामध्ये मिक्सरला केलेले उडदाची डाळ आणि पोहेचं वाटण घालून घ्यायचं आहे. बघा किती बारीक थिन पेस्ट केली आहे. सर्व मिश्रण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने ते फिरवून द्यायचं आहे. Then नंतर मी डब्यामध्ये इडलीचं पीठ पूर्ण ट्रान्सफर केलेले आहे. परत एकदा एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं आहे.
Then अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला.
अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि असंच 8 रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी बघा किती छान पीठ फर्मेंट झालं आहे, किती छान बबल्स आले आहेत आपल्या पिठाला आणि खूप छान जाळी पण पडलेली आहे, बघू शकताय. आणि जर तुम्हाला असंच 2 दिवस ठेवायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये मीठ नाही घालायचं आहे, असंच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकताय. Then मी थोडंसं पीठ एका पातेल्यामध्ये काढलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्व मिश्रण परत एकदा एकाच दिशेने फिरवलेले आहे. Then idli पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व पात्रांना तेल लावून घेतलेले आहेत. Then त्यामध्ये इडलीचं पीठ घातलेलं आहे. खूप जास्त पातळही पीठ नाही करायचं, म्हणजे आपली इडली चपटी होते. आणि असंच गॅसवर इडली पात्र ठेवून त्यामध्ये पाणी घालून उकळी आल्यावर सर्व पात्र ठेवून द्यायचं आहे. 6 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बघा किती छान झाली आहे आपली इडली.
लगेच निघते आणि पात्राला पीठसुद्धा लागत नाही. प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या. बघा किती छान इडली सांबार आणि चटणी झाली आहे. जर तुम्हाला सांबारची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.